आता सागर कुठे गेला? जरा कमी करते मी पण मग बोलू लगेच. थोडा वेळ माझा अर्धा एक तास जाऊन दे माझा. होय, मम्मी कुठं होती?
बसायचं होय इथं.
म्हणजे कसं आहे? काय नाही. पुढं काय हो? काहीच नाही पुढं इथं. बंद आहे का? हा. हा, तिकडून आला ना. जेवला का? आवाज नाही येत आहे का झोपला नंतर गार्डन पाणी बिणी पक्षी बिक्षी तिकडे आणि बघ ते ट्रेनचं ट्रेनचं हे बघ तिथं. इथं इथं तिकीट काढलं ना ताई, दिसतंय ना हे दोन इथं ट्रेन.
हा हा हा
हा, इथून ट्रेन जाणार, गोल राऊंड मारून पुन्हा इथं येणार. हा, आणि इकडं बोलली आता इथे आता इथं इथं काहीच नाही आता, म्हणजे खूप हिरवं वगैरे सगळं छान, काहीच नाही. मस्त वाटलं. नाही तिकडे पुढे जाऊन ये थोडं जरा.
हा.
हा,
ते तिकडं कुठं साक्षी गणपती आहे बघ. तिथं नाव दिलंय ना साक्षी गणपती तिकडं. आ अय दादा, इकडं पुढं काय आहे बघायला? उगाच आलो नुसतं जीवात हाल करत करायला. अगं आई आई अ. औरंगाबाद बघा, औ हे काय शेगाव त्या इथलं दोन नंबरला एक. इथं जवळ कोण राहते सांगा मला कुठं शेगाव मध्ये. शेतकरी दादा गेला का आहे बाबा?
मोबाईल गरम झाला. अहो मी नाही जात कुठं. ओके ओके, नका जाऊ नका जाऊ, घरातच बसा कुडूक कोंबड्यावाने घरातच बसा. आणि कोण आलंय? कोण आलंय? सुनीता. हा या या या. काय काय दिसतंय बघा इकडं. नमस्कार, सगळ्यांचं स्वागत आहे. बुलढाण्यावरून स्वागत करते बरं का सगळ्यांचं. हा बुलढाण्यात आहे मी आता. शेगाव शेगाव कुठे आहे? शेगावला शेगावला शेगाव मध्ये शेगाव. हा जाईल उडून शेगाव मस्त डायरेक्ट कोल्हापूरला. कुठे आहे दादा? कुठे आहे? नमस्कार. एक चार मिनिटं ठेवणार आहे, बंद करणार आहे लाईव्ह. मोबाईल पण गरम झालाय माझा उन्हामुळं. स्नेहा कोल्हापूरला पेक्षा इकडं हाय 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 लय ऊन आहे ग बाई. लोक बघा जाऊ दे, मंडळी बघा इकडं.
हा रेल्वे तिकीट आजची आज फिरायला. रेल्वे खेळायला बांधून द्यायचं मिस्त्री.
मिनुडी आळूवडी खायला या. हा येते येते येते. महाप्रसाद खालाय मस्तपैकी मी. महाप्रसाद खालाय शेगावला मस्तपैकी. आळूवडी केले वे. किती दिवस बाहेर बघूया की आता, बघूया का. रात्री आलोय स्लीपरने आले, स्लीपरने स्लीपर कोचने आले रात्री. मावशी नाराज आहे का? नाही रे बाबा, नाराज बिराज काय कुणावर काय नाही नाही. लोक बघा उन्हातानामध्ये मावशी कुठं फिरते बघा. आमचा नमस्कार सांगा देवाला. हो जायचंय अजून देवाला जायचंय. पुण्याला या. हो येते येते.
चल ते मंदिरात जावं.
हाय का मंदिर तिकडे?
हा हा मध्ये
इकडे हाय मंदिर कुठं?
काम चालू आहे ना.
व
ते मी विचारलं, फक्त गार्डन बंद आहे, फक्त मंदिर.
बाई नको वाटायला लागलं.
जीव
ऊन लय ग. आ
ताईच्यामुळे नको आणि दुसरं काहीच नाही ना.
नाही ऊन लय ग.
लय ऊन आहे. आणि लेण्या पण चढायच्या डोंगरानी त्या काय खायली नाही.
आम्ही ताई अजिंठा वेरूळ आहे ना, मी पिशव्या सांभाळेल बाबा, आपण वर येणार नाही, कारण मला माहिती आहे तिथे चालायला.
हा
तिथं पण चढायचं.
पिशव्या घेऊन चालणं नाही जमत.
राहू दे, जाऊया उद्या मग तिथलं झालं.
नाही, तुला काय आम्हाला नाराज नाही करायचं.
नाही राहू दे की.
मग ते कसं माहिती का, लय लांब आहे वर, अजूनपर्यंत बस जातच नाही, प्रायव्हेट गाडीत जात.
बरोबर आहे आता दोन आपली स्वतःची गाडी असली ना तर जाते.
आता हे शिक्षण कुठे हे आम्हाला माहित, मला तर माहित नाही.
पण तिकडे एसीला गेलोच नाही आपण, त्या गाडीत गेलतो म्हणून.
हा.
बहिणी माझ्या मला नेना झालं तर अजिंठा वेरूळ बघायला. तोच चाललाय विषय. पिशव्या घेऊन बसतो खरं, आम्ही काय येत नाही वरती. तुला जायची का जा.
हात घे.
अजिंठा वेरूळला नको म्हणायला लागलं. म्हणलं आता परत कशाला येते ना अजिंठा वेरूळ बघायला.
कसं उन्हात
बाबा,
काय बाईला सावली.
अगं सावली आहे का नाही तुम्हाला? सावली आहे का नाही म्हटलं? ऊन लागतंय किती म्हटलं इकडं.
बापरे पडते.
कोण नाही नेत अजिंठा वेरूळला, ते लय लांब आहे म्हणा लागलं. तिथं गाडी जात नाही ना अजिंठ्याला. तिघी मावशींना, हो तिघी मावशींना नमस्कार, धन्यवाद धन्यवाद. जाग्यावर गाडी जात नाही ना शेतकरी दादा तिथं. एसटी नाही ना जात. जाते गाडी, या तुम्ही. अजिंठ्याला जाते गाडी.
कमी कमी गेली का?
हम्म.
पर पायथ्याशी जाते का म्हणून.
पायथ्याशी जाते काय गाडी? खरं सांग शेतकरी दादा बाबा.
नको शेतकरी दादा तर ऐकू
जेवण झालं? झालं जेवण.
जात नाही बाई, मला माहिती आहे. आम्ही जाऊन आलो.
जाऊ दे, त्यांच्या मनात नाही, राहू दे तिकडे जाऊ दे. त्या काय मला नेत नाहीत. ताई जाते जाते. हा जात्यात गाड्या ते. हा का ते घेऊन जाते. प्रायव्हेट गाड्या आहेत का? प्रायव्हेट गाड्या आहेत का सांगा. अजिंठ्याला जात्यात, वेरूळचं काय माहिती. हा हे इकडं काय आहे हे?
अगं इथं सगळं ते आपण जेव्हा नाश्त्याचं खायला घेतो ना तर ते इथं भेटते, पण आता त्यांनी रिनोव्हेशन करायला काढली म्हणून ते बंद आहे सगळं.
ती सगळी
नाही तर इथं बिसलरीच्या बाटल्या स्वस्तात भेटतात, नाश्ता बिस्ता पार फाफडा आणि काय म्हणू नको
सगळं
हो, प्रायव्हेट असतात त्यांच्या लेणी.
सगळं.
हां, लेण्यांपर्यंत नेतात गाड्या.
प्रायव्हेट गाड्या कुठून?
हा,
औरंगाबादमधून.
कुठून नेतात शेतकरी दादा? कुठून कुठपर्यंत असते गाडी सांगा.
पण काही तिथं बघायसारखं काहीच नाही त्या दगड.
मग दगडच बघायचे असतात.
लेण्या काय त्याला बघत.
हम्म. नमस्कार नमस्कार माधुरी, नमस्कार.
आपण याने प्रायव्हेट गाडी म्हणजे डायरेक्ट.
तो इथं सगळं ते ठेवलेलं असतात हरणं वगैरे सगळे काढून
हा, काहीच नाही.
किती छान बहिणी बहिणी फिरतात. अगं बहिणी बहिणी फिरतोय पण मला नेना झाल्यात. अहो ताई, तुम्ही आता शेगावमध्ये आहात का? हो हो, शेगावमध्ये.
हा, या या, भेटाय या.
हो, शेगाव शेगावमध्येच आहे मी आता.
भेटायला या म्हणून मला.
भेटाय या.
तिथं नाही का ती गुहा होती, तिथं वर जाऊन कुत्रं होतं त्याच्यात.
आनंद सागर. हा, पाणी होत बोटिंग.
आनंद सागर, आनंद सागर इथं काहीच नाही बघा.
काय नाही
त्या काकी
नाही तर गाड्या गाडीच नाही
इथं कर
करणार का नाही आता गार्डन
करणार की, उलट वेगळं काहीतरी चांगलं करणार.
चाल आता इथं.
नाही नाही आपल्याला नाही.
आता इथवर आले, आता काय तुला काय हं, काही वाटत आहे का नाही? तिथं फोटो काढू त्या दोघी जणी कशा काढी मंदिरात फोटो काढ.
मग तिथून अजिंठा जवळ आहे, सत्तर किलोमीटर आहे आहे.
असू द्या बाई. हा, करायचंय सत्तर.
सत्तर म्हणजे किती तास? पन्नास किलोमीटर चालवायला एक तास लागतो.
हा.
अगं सव्वा तास ग, दीड तास लागतोय अजिंठ्याला. सत्तर किलोमीटर म्हणजे कराड ते कोल्हापूर. बरं राहू द्या, नाही येत नाही येत मी. Ajanta Verul cancel, direct Kolhapur, direct Kolhapur.
आता तिकडे जर चांगलं केलं असतं तुला नेलं
नाही राहू दे की, मी कुठं काय म्हणायला लागले. मावशी भारी वाटते ना? हो, लय भारी वाटतंय, लय भारी.
हे पाणी पिऊ ये थंड.
चला या युट्यूब फॅमिली, थंड पाणी प्या या. कुठं कुठं माधुरी कुठं?
हे पाणी घ्या तिकडे.
हा.
तिथं चपला काढत.
अगं बाई, मी तर पाय वाजत जायचं. आता पादत्राने इथं काढायचं.
माऊली काढा पटकन पटकन.
इथून पाय किती बाजणार खरं आता. हा. पायाला का फोड यायचं नाहीत.
फोटो नाही काढत मी. नाही, फोटो नाही, दुसरं बघत.
फोटो काढायचे नाही.
मामा, तुम्ही त्या गळतीला काही करतात खालून? ते गळती नाही का तांब्याची, त्याला तुम्ही टिपका असं पाण्याचे थेंब पडण्यासाठी काही लावतात असं? तरी आमचं राहत नाही म्हणून म्हणते, पाणी त्या तांब्यात राहतच नाही. मग काय करतात असं विचार रोज? नाही ना, अहो. आम्ही इथं पूर्ण म्हणजे आमचं खाली. महादेवाला दरवर्षी वाढतात. आता ह्या चैत्र महिन्यात ही बारा महिने. चला चला चला. हिंदवी.
छान वाटतंय बाई,
चिव कुठे पळा.
खूप दिवस झाले काम चालू आहे गार्डनचं. गार्डनचं काम खूप दिवस झालं.
चालू आहे, चालू आहे. आता चालू झालं म- महिना
हा हा. आता ते काय वर्षभर व्हायचं नाही मला.
हा, एखादं एक दीड वर्ष बी लागू शकतो.
हा.
काम खूप लहान नाही.
हा. मग इथे बस भेटेल का आम्हाला जायला मंदिराकडे?
हं?
बस तुमची चालू असते का संस्थानाची?
बस येते ना तिथे.
हो दादा, अजिंठ्याला गाडी जागेवर जाते.
अजिंठ्याला का काही माहिती नाही तेवढं मला. तशी ते तर गाडी जागेवर जात असेल, पण ते कसं उच्च याच्यावर नाही ना.
काय करू ते आमच्या इथं का नाही अं, ह्यांची कुरडंची आहेत का, मग त्यांनी पण ह्याचे गजानन महाराजांचे भक्त होते. तर म्हातारीने का नाही चिलीम ओढती ती. प्रकट दिन असतो ना गजानन महाराजांचा, त्या दिवशी चिलीम ओढते, चिलीम ओढली तिच्या अंगात होती.
हा, चिलीम ओढायचे गाड्यांना महाराज. आणि फक्त असं धोतर घालायचे, बाकी काहीच नव्हतं घालायचं.
माऊली.
येईल नाही.
मोबाईल गरम झालाय माझा. बाय बाय सगळ्यांना. Bye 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 bye.
हा?